त्याचं कॅरेक्टर काय आहे, तो किती मतं खाऊ शकतो, किती घेऊ शकतो, सामदाम दंड वापरून काय करू शकतो का, हा सगळा अंदाज बांधून, जसं पुण्याचं असेल तर पुण्याचं तर काय आपलं धंगेकर 20,000 प्लस आहेच आहे, त्याच्या प्लसपणामुळे तो निवडून आला.
हं. आहेच. बरोबर. राईट, खरी गोष्ट आहे.
ह्याच्यामध्ये काँग्रेसने हुळहुळ जाण्याचं काही कारण नाही आहे.
हो.
तो नगरसेवक आहे, तो कार्यकर्ता आहेच आहे, खरंच कार्यकर्ता.
ओके.
आमच्याकडे पण असे खूप कार्यकर्ते आहेत, धंगेकरसारखे आमच्या पक्षात 25 कार्यकर्ते आहेत जे स्वतःच्या ताकदीवर आहेत.
ओके. अच्छा. त्यामुळे
की आम्हाला वाटतच नव्हतं की उद्धव ठाकरे हे हिंदुत्वात सोडून काँग्रेसबरोबर जातील.
एवढे जातील. ओके.
या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आम्ही गेलो आणि ते सरकार आमचं गेलं.
गेलं. मला एक आणखीन विचारायचं, जेव्हा जेव्हा तुम्ही निवडणुकीचा अंदाज देता तेव्हा तो अचूक ठरतो, तर तुमचं काय कॅल्क्युलेशन्स असतात त्याच्या पाठीमागे, ते जरा सांगा ना. ते गुपित जरा जरा सगळ्यांसमोर सांगा की.
काय दोन गोष्टी असतात.
हां.
जर का संपूर्ण महाराष्ट्राचं करायचं असेल तर तिथले तिथले जिल्ह्या लेवलच्या लोकांना, म्हणजे उमेदवाराच्या विरोधकांना, उमेदवाराच्या जवळच्या लोकांना आणि स्थानिक लोकांना विश्वास घेऊन त्यांना त्याची पात्रता किती आहे बाबा, पक्षाची पात्रता किती आहे, स्वतःची किती आहे, त्याला पाठिंबा देणाऱ्या लोकांची किती आहे, त्याचं कॅरेक्टर काय आहे, तो किती मतं खाऊ शकतो, किती घेऊ शकतो, सामदाम दंड वापरून काय करू शकतो का, हा सगळा अंदाज बांधून, जसं पुण्याचं असेल तर पुण्याचं तर काय आपलं पुणं एवढं लोकसभा एवढं छोटी आहे की माझ्या घरापासून औंधला जायला 4-5 मिनटं लागतात.
हं, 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 हं. ओके. हं, हं.
खराडी हा कोपरा शेवटचा आहे, म्हणजे पुलगेटचा कोपरा शेवटचा आहे, इकडं तुमचं कर्वेनगर शेवटचं आहे, बाणेर बालेवाडीचा तो हायवे, तो सनन हॉटेलचा तो, हा एवढा पुणे लोकसभा तर खूपच छोटा आहे.
बरोबर. हं. हो. बरोबर.
त्या पुणे लोकसभेमधले पण जवळजवळ बरेचसा एरिया ह्याच्यामध्ये नव्हता लोकसभेमध्ये.
अच्छा.
हडपसर नाही आहे, तुमचं कोंढवा नाही आहे, म्हणजे पुण्याचं करणं तर काय एवढं काहीच अवघड नाही.
बरोबर. सो अवघड नव्हतं तुमच्यासाठी. ओके. आता जेव्हा कसब्याची निवडणूक झाली, थोडंसं कसब्याकडे येतो, तेव्हा तुम्हाला अंदाज आला होता धंगेकर निवडून येतील म्हणून?
आम्हाला अंदाज म्हणजे जेव्हा पब्लिक त्याच्या बाजूने फिरायला लागलं तेव्हा मी सांगितलं पक्षाला की आपण इथं धोक्यामध्ये आहे आणि आपण धोक्यामध्ये आहे म्हणून आम्ही पूर्ण मग नंतर पूर्ण ताकद लावली आम्ही.
हं. ताकद लावली होती. ओके.
पण ती ताकद लावून पण काय झालं की आमचा फेस जो आहे तो चुकीचा होता.
हं. चुकीचा होता. त्यामुळे तुमचं गणित सगळं.
आणि दोघं जर तुम्ही तुलना केली दोघांची, रासने आणि धंगेकर, तर धंगेकर 20,000 प्लस आहेच आहे, त्याच्या प्लसपणामुळे तो निवडून आला.
ओके. आहेच. बरोबर. राईट, खरी गोष्ट आहे.
ह्याच्यामध्ये काँग्रेसने हुळहुळ जाण्याचं काही कारण नाही आहे किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याच नेत्यांनी, एक्झाम्पल अजितदादा असतील किंवा पवारसाहेब असतील किंवा काँग्रेसचे कोणी असेल, यांनी हुळहुळून जाण्याची गरज नाही आहे.
हं. ओके.
आमचा कॅन्डिडेट चुकला आहे, त्यामुळं आणि धंगेकर स्वतःचं 3 प्रभागांमध्ये वेगवेगळ्या, तो नगरसेवक आहे, तो कार्यकर्ता आहेच आहे, खरंच कार्यकर्ता.
ओके. हो. ओके.
आमच्याकडे पण असे खूप कार्यकर्ते आहेत, धंगेकरसारखे आमच्या पक्षात 25 कार्यकर्ते आहेत जे स्वतःच्या ताकदीवर आहेत.
ओके. अच्छा. त्यामुळे निवडून येऊ शकतात.
हां,
एक जेव्हा महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं होतं आणि सगळी ती प्रक्रिया सुरू झाली होती आणि म्हणजे महाविकास आघाडी असं यायची होती, पण फडणवीस यांचं सरकार येणार नाही अशी चर्चा होती, तेव्हा तुम्ही सिलोरोग बंगल्यावर गेलेले होता आणि ते व्हिज्युअल्स फार फिरले होते की तुम्ही शरद पवार साहेबांना भेटला त्यांच्या बंगल्यावरती जाऊन, तेव्हा काय नक्की तुम्ही ते गुपित काय होतं का तेव्हा त्याचा? आणि हां.
नाही असं गुपित काही नव्हतं. मी माझ्या त्यावेळेस मी सांगितलं होतं, मी माझ्या पर्सनल कामालाच गेलो होतो पर्सनल कामात जात असताना आम्ही आपलं थोडंसं राजकारणाचं पण काढतो की बाबा काय होणार आहे काय नाही, अंदाज घेण्याकरता पण जात होतो.
हो. हं.
परंतु पवार साहेबांची किंवा उद्धव ठाकरे साहेबांची काही मनस्थिती नव्हती आमच्यावर येण्याची भाजपची.
हं. बरं. अच्छा.
म्हणजे मी पवार साहेबांनाही भेटलो, उद्धव साहेबांनाही भेटलो, परंतु मनस्थिती नव्हती आणि आमच्या दिल्लीवाल्यांची पण मनस्थिती नव्हती की आम्हाला वाटतच नव्हतं की उद्धव ठाकरे हे हिंदुत्वात सोडून काँग्रेसबरोबर जातील.
एवढे जातील. ओके.
या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आम्ही गेलो आणि ते सरकार आमचं गेलं तिथं.
गेलं. पण तेव्हा पवारांशी याविषयी काही चर्चा झाली म्हणजे असं तुम्ही काय कोणतं प्रपोजल वगैरे असं काही घेऊन गेलेले नव्हते?
नाही नाही, प्रपोजल घेऊन नव्हतं गेलो मी, की बाबा मी अंदाज काढायला की काय त्यांच्या मनात आहे काय नाही.
ओके, तेवढ्या पुरतंच होतं ते.
हां, पण ते त्यांच्या मनात असं काही नव्हतं की बाबा अजित पवारांनी जी गोष्ट केली अजितदादांनी ती करायची नव्हती, अशी त्यांची त्यावेळची धारणा होती.
हं. ओके. अच्छा.
किंवा आम्ही पण त्यांना एवढं घ्यायची जवळ गरज नव्हती, अशी त्यांची धारणा दिसून येत होती बोलताना.
ओके, असं त्यांना तेव्हा
कारण मी गेलो तेव्हा तापलंच होतं वातावरण, ते फोनाफोनी चालूच होतं त्यांच्या, त्यामुळे ती धारणा होती त्यांची की आम्ही एवढी घाई करायची गरज नव्हती, असं त्यांच्या बोलण्यातनं.
बोलताना. ओके. बरोबर, बरोबर. ओके. बोलण्यात आलं. ओके.